भारत आणि युरोपियन युनियन सध्या यांच्यात एक मोठी ट्रेड डील होणार असल्याची चर्चा सुरू आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑगस्ट महिन्यात भारतावर 50% टॅरिफ लावला. त्यानंतर भारत व्यापारासाठी युरोपियन राष्ट्रांकडे वळाला. सध्या भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात फ्री ट्रेड डील म्हणजेच मुक्त व्यापार करारासाठी वाटाघाटी सुरू आहेत. जर हा करार झाला तर भारताला युरोपियन देशांसोबत 135 अब्ज डॉलर्सचा व्यापार कोणत्याही टॅरिफशिवाय करता येईल. याचा फायदा भारतासह युरोपियन युनियनलाही होणार आहे. सध्या हा करार अंतिम टप्प्यात असल्याचं बोललं जात आहे. मात्र एका मुद्द्यावरून कराराचं घोडं अडलंय. या मुद्द्यावर भारत आणि EU मध्ये सहमती होत नसल्यानं हा करार लांबणीवर गेलाय. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातला ऐतिहासिक व्यापार करार लांबत असल्याचं कारण आहे बासमती तांदूळ. बासमती तांदळाच्या वादामुळं हे ट्रेड डील फायनल होत नसल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. यामध्ये पाकिस्तानची भूमिकाही महत्त्वाची आहे. काय आहे हा वाद? भारत आणि युरोपियन युनियन यांच्या ट्रेड डील पूर्ण व्हायला वेळ का लागतोय? यासाठी बासमती तांदूळ कारणीभूत असल्याचं का बोललं जातंय? यात Pakistanचा रोल काय आहे? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातल्या मुक्त व्यापार करारासाठी गेल्या अनेक दिवसांपासून वाटाघाटी सुरू आहेत. हा व्यापार करार फायनल करण्यासाठी 11 सप्टेंबरला युरोपियन युनियनचे अधिकारी नवी दिल्लीत आले होते. तिथं त्यांच्या भारतीय अधिकाऱ्यांसोबत चर्चेच्या विविध फेऱ्या झाल्या. मात्र या दरम्यान भारताच्या एका मागणीमुळे डील फायनल व्हायला वेळ लागतोय. आता भारताची ही मागणी नेमकी आहे काय? तर भारतानं युरोपियन युनियन समोर अट घातली आहे की बासमती तांदूळ हे नाव वापरण्याचा अधिकार भारताचाच असला पाहिजे, अन्य कोणाचा नाही. मात्र युरोपियन युनियननं अजून याला होकार दिलेला नाही, त्यामुळे हे ट्रेड डील होत नाहीये. इथं अन्य कोणाचा अधिकार नाही ही गोष्ट पाकिस्तानला उद्देशून आहे. बासमती तांदूळ म्हणजे लांब, दाणेदार, सुगंधी तांदळाची एक जात. या तांदळाचं पीक प्रामुख्यानं भारतीय उपखंडात घेतलं जातं. भारतातल्या पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये तर पाकिस्तानातल्या पंजाब आणि सिंध प्रांतामध्ये बासमती तांदूळ पिकवला जातो. भारत आणि पाकिस्तान हे बासमती तांदळाचे जगातले सर्वात मोठे उत्पादक देश. आकडेवारीनुसार बासमती तांदळाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात भारताचा वाटा 65% तर उरलेला 35% वाटा Pakistanचा आहे. भारत आणि पाकिस्तानशिवाय अन्य काही देशांमध्येही स्थानिक पातळीवर बासमतीची लागवड केली जाते. मात्र अस्सल बासमतीचा दर्जा फक्त भारत आणि पाकिस्तानातल्या तांदळालाच आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश बासमती तांदळावर आपला हक्क सांगतात. बासमती तांदूळ हा पूर्वीपासून पंजाब प्रांतात पिकवला जातो. मात्र फाळणी झाल्यानंतर पंजाबचा एक भाग भारताकडे आला आणि दुसरा भाग पाकिस्तानात गेला. अशा प्रकारे बासमती तांदूळ सुद्धा विभागला गेला. आता यावरूनच भारत आणि पाकिस्तानमध्ये वाद आहे. दोन्ही देशांना बासमती हे नाव फक्त आपल्या देशात पिकवल्या जात असलेल्या तांदळालाच द्यायचंय.
पाकिस्तानात पिकणाऱ्या तांदळाला बासमती म्हणणं भारताला मान्य नाही आणि भारतात पिकणाऱ्या तांदळाला बासमती म्हणणं पाकिस्तानला मान्य नाही. मुख्य वाद आहे तो हाच. आता यावरून भारत आणि युरोपियन युनियनमधलं ट्रेड डील कसं फसलं ते पाहू. व्यापार कराराच्या वाटाघाटीसाठी नवी दिल्लीत आलेल्या युरोपियन युनियनच्या अधिकाऱ्यांना भारतानं बासमती हे नाव वापरण्याचा अधिकार भारताचाच असल्याचं म्हटलंय. तसंच ट्रेड डीलमध्ये हे मान्य करण्यात यावं अशी मागणी भारताकडून करण्यात आली. युरोपियन मार्केटमध्ये बासमती तांदळाची मागणी मोठी आहे. समजा हा तांदूळ फक्त भारतातूनच युरोपात जात असेल तर तिथं त्याला चांगला भाव मिळू शकतो. त्यामुळे हे नाव आपल्याकडे ठेवण्याचे प्रयत्न भारताकडून सुरू आहेत. मात्र युरोपियन युनियन यासाठी अद्याप तयार झालेलं नाही. यामागचं कारण म्हणजे असं केलं तर युरोपियन युनियनचे पाकिस्तानसोबतचे संबंध बिघडण्याची भीती आहे. त्यामुळेच युरोपियन युनियननं सध्या तरी भारताची ही मागणी मान्य केली नाहीये. युरोपियन बाजारपेठेत आपल्या तांदळाला बासमती हे नाव मिळावं यासाठी भारतानं 2018 सालीच अर्ज दाखल केला होता. ही मागणी अजूनही पेंडिंग आहे. दुसरीकडे 2023 मध्ये पाकिस्ताननं आपल्या देशातल्या विशिष्ट भागात पिकणाऱ्या तांदळाला बासमतीचा दर्जा मिळावा यासाठी वेगळा अर्ज दाखल केला होता. पाकिस्ताननं दाखल केलेल्या या अर्जात पाकव्याप्त काश्मीरमधल्या 4 जिल्ह्यांचा समावेश होता. युरोपियन युनियनच्या मते समजा त्यांनी पाकिस्तानच्या या दाव्याला मान्यता दिली तर याचा अर्थ युरोपियन युनियन पाकिस्तानच्या पाकव्याप्त काश्मीरवरच्या दाव्यालाही मान्यता देतोय. यावरून भारत आणि ईयूतले संबंध खराब होऊ शकतात. त्यामुळे युरोपियन युनियननं अद्याप कोणाच्याही दाव्याला मान्यता दिली नाहीये. युरोपियन युनियनमध्ये दोन्ही देशाच्या अर्जांवरची कारवाई समांतरपणे सुरू आहे. आता बासमती तांदळाच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तानात अनेक वर्षांपासून वाद असला तर काही वर्षांपूर्वी या मुद्द्यावरून हे दोन देश एकत्र सुद्धा आले होते. त्याचं झालं असं की 2000च्या दशकाच्या सुरुवातीला अमेरिकेच्या टेक्सासमधल्या राईस टेक या कंपनीनं बासमती तांदळाचं पेटंट मिळवलं होतं. हे पेटंट रद्द करण्यासाठी भारत आणि पाकिस्तान एकत्र आले होते. दोन्ही देशांनी या कंपनीवरती बायोपायरसी केल्याचा आरोप केला होता. तसंच या विरोधात युरोपियन युनियनकडे एकत्र अर्ज सुद्धा दाखल केला होता. मात्र सध्या अशी परिस्थिती नाहीये. गेल्या काही वर्षात भारत आणि पाकिस्तानातले संबंध प्रचंड बिघडलेत. पहलगाम हल्ला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर यामुळे भारत आणि पाकिस्तानात अजूनही तणावाचं वातावरण आहे. त्यामुळे आता हे दोन देश पुन्हा या मुद्द्यावरून एकत्र येतील अशी शक्यता अजिबातच नाही. सध्या भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश त्यांच्या तांदळाला बासमतीचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करतात. युरोपियन युनियन सोबतच्या फ्री ट्रेड डीलच्या चर्चेदरम्यान भारतानं ही मागणी लावून धरली आहे. मात्र युरोपियन युनियनकडून अजून याला होकार मिळाला नाहीये. 2024-25 या आर्थिक वर्षात भारतानं सुमारे 60 लाख टन बासमती तांदूळ निर्यात केला होता, ज्याची किंमत 5.87 बिलियन डॉलर्सच्या आसपास आहे. तर 2023-24 या आर्थिक वर्षात पाकिस्ताननं जवळपास 8 लाख टन बासमती तांदूळ निर्यात केला, ज्याची किंमत 900 मिलियन डॉलर्सच्या आसपास आहे. सध्या हे दोन्ही देश जागतिक मार्केटमध्ये आपल्या तांदळाला बासमती तांदूळ म्हणून विकतायत. मात्र जर यापैकी फक्त एकाच देशाला हा अधिकार मिळाला तर याचा त्या देशाला फायदा होईल आणि दुसऱ्या देशाच्या व्यापारावर त्याचा मोठा परिणाम होईल. त्यामुळे सध्या ही संघर्षाची स्थिती निर्माण झाली आहे. भारत आणि युरोपियन युनियनमधल्या फ्री ट्रेड डीलच्या वाटाघाटी सध्या अंतिम टप्प्यात आहेत. मात्र बासमती तांदळाच्या मुद्द्यावरून या डीलचं घोडं अडलंय.
आता यावर काय तोडगा निघतो? युरोपियन युनियन भारताची ही मागणी मान्य करतो की या एका मुद्द्यावरून ही डील कोलॅप्स होते, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.